नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे एका नव्या व्हिडिओमध्ये. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ आशा वर्कर्स संबंधी आहे. तर मैत्रिणींनो, आपल्या सगळ्यांना माहिती आहे का की आशा वर्कर्सला आता एक नवीन काम करावे लागणार आहे, ते आहे डेटा एंट्रीचे काम. तर मैत्रिणींनो, आशा वर्करला डेटा एंट्रीचे काम जबरदस्ती सोपवण्यात येत आहे असे त्यांचे म्हणणे आहे आणि त्यामुळे त्यांच्या प्रकृतीवर विपरीत परिणाम होऊन त्यांना विविध आजार जडत असल्याचे त्यांचे म्हणणे आहे. त्यामुळे डेटा एंट्रीसाठी डेटा ऑपरेटरची नेमणूक करून आशा वर्करला नागरिकांच्या आरोग्य आणि सेवेसाठी मोकळीक द्यावी आणि आशा वर्करची डिसेंबरपासूनची थकीत रक्कम किंवा मानधन त्यांना देण्यात यावी, अन्यथा त्या 20 मे पासून संपावर जाण्याचा इशारा त्यांनी केलेला आहे. त्याचप्रमाणे त्यांनी एक निवेदन हे पालकमंत्री, आरोग्यमंत्री आणि मुख्यमंत्री यांना जिल्हाधिकाऱ्यांमार्फत दिलेले आहे. आशा वर्करवर कामाचा ताण वाढत असल्यामुळे त्यांना विविध आजारांना सामोरे जावे लागत आहे. त्याचप्रमाणे डेटा एंट्री करताना सर्व्हर नसणे, ॲप योग्य प्रकारे काम न करणे, OTP न येणे अशा समस्या येत आहेत. त्यामुळे त्यांना हे काम सोपवू नये असे त्यांचे म्हणणे आहे. त्याचप्रमाणे राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत कार्यरत असलेल्या आशा वर्करला केंद्र शासनाच्या योजनेनुसार काही आणि राज्य शासनाच्या योजनेतर्फे राज्य शासनातर्फे काही मोबदला देण्यात येतो. त्यातील राज्य शासनाचा मोबदला आशा वर्करला मिळाला, परंतु केंद्र शासनाचा डिसेंबर महिन्यापासूनचा मोबदला त्यांना न मिळाल्यामुळे आशा वर्कर्समध्ये असंतोष व्यक्त करण्यात येत आहे. त्यामुळेच आशा वर्कर्सनी डेटा एंट्रीच्या कामासाठी डेटा ऑपरेटरची नेमणुकीची मागणी केली आहे आणि डिसेंबरपासून थकीत रक्कम त्वरित देण्याची मागणी सुद्धा त्यांनी केलेली आहे. अन्यथा त्या 20 मे पासून संपावर जाणार असल्याचा इशारा त्यांनी दिला आहे.